हॅलो, जय शिवराय ताई.
हा, जय शिवराय.
हो ताई, आता तुम्ही जे आंदोलन केलं होतं, आमरण उपोषण सुद्धा केलं शेतकऱ्यांसाठी, तर मग त्या संदर्भात आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की सरकारने जे आता बच्चूभाऊ कडूंनी आंदोलन केलं त्यावरती सरकारने आपल्याला एक तारीख दिली की 30 जून पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू.
हा.
परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अजित पवार असतील, विखे पाटील असतील, हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती आता वेगवेगळे स्टेटमेंट देत आहे. मग शेतकऱ्यांची चेष्टा केल्यासारखं तुम्हाला वाटतंय का? एक शेतकरी म्हणून तुम्ही काय उत्तर द्याल सरकारला?
हो, नक्कीच. ह्यांनी का सत्ताधाऱ्यांनी ह्या जे आहेत आता सध्या म्हणजे हे सरकार आहे त्यांनी शेतकऱ्याची चेष्टाच लावली म्हणायला काहीच हरकत नाही. कारण की आज प्रत्येक शेतकऱ्यावर अशी वेळ आली की ज्याच्यावर जास्त कर्जाचा डोंगर झालाय किंवा ज्याच्यावर म्हणजे आता शेतात जर खर्च करायची म्हणलं तर त्यांची सध्या ऐपत नाही, कारण की खडाना खडान माती ना माती शेतातली धुवून गेली. आणि ज्यावेळेस शेतकऱ्यावर असा प्रसंग येईल ना त्यावेळेस शेतकरी म्हणतोय की बाबा सरकारने आम्हाला मदत करावी, नाहीतर इतर वेळेस असं म्हणत नाही.
बरोबर. हं.
भले शेतकऱ्याच्या त्या धान्याला भाव जरी नाही दिला तरी पण शेतकरी कसं का होईना पण आपलं आपलं खर्च समजा ऍडजस्ट करणं म्हणा किंवा ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात करून ते त्याचा त्याचा खर्च भागवायचा प्रयत्न करतोय. पण आता अशी वेळ आली की पूर्ण शेतातली खडाना खडान माती ना माती धुवून गेली.
बरोबर.
निसर्गाचा सुद्धा शेतकऱ्यावर कोप झाला किंवा निसर्ग सुद्धा म्हणत असेल बाबा हमेशा मी तुम्हाला साथ देतोय, पण एक वर्ष तरी तुम्ही ज्याला निवडून देताय, ज्याला मतदान देताय ती तुम्हाला साथ देते का बघा.
हं.
असा तरी झालं म्हणायला काय हरकत नाही, कारण की आता तशी वेळ आली सरकारच्या पुढे मायबाप म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी एक प्रश्न मांडला की बाबा आम्हाला आता तरी कर्जमाफी करा किंवा आम्हाला सहकार्य करा.
बरोबर.
पण ही एखाद्याला भीक दिल्यासारखी फक्त 8,000 रुपये देऊन, 12,000 रुपये देऊन, 10,000 रुपये देऊन असं सांगायला आहेत.
हं.
पण मला असं त्या सांगायचंय की हे कोण अजित पवार असतील किंवा हे फडणवीस असतील किंवा हे सत्ताधारी असतील त्यांना एक सांगायचं की बाबा आमच्या जर खळ्यावर जर गोरगरीब कोण आलं, 18 पगड जातीतले कोण 12 बलुतेदार असतील कोण आलं तर आम्ही त्यांना 10-10 किलो 5-5 किलो असा माल देतो.
हो, बरोबर.
आणि हे आम्हाला किडकी डाळ कुठं ज्वारी दी, गहू दी, कुठं काय दी, हे असलं आम्हाला दिलंय.
हं.
मग एक विचार केला तर जो जगाचा पोशिंदा शेतकरी सगळ्याला जगवणार आहे त्यांना जर तुम्ही असे किडका मिडका माल देऊन जर तुम्ही त्या शेतकऱ्याची चेष्टा आणि थट्टा लावली, आज जगाला पोसणारा पोशिंदाची तुम्ही अशी चेष्टा लावली तर ही कदाचित वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकेल, कारण की वेळ ही सांगून येत नाही. जर ह्या शेतकऱ्यांना एकजुटी केली आणि आवाज उठवला तर तुम्हाला पळतं भुई कमी होईल. हे आणखीन बी सरकारला सांगायचंय. त्याच्यामुळे त्यांना सांगायचंय की बाबा तुम्ही शेतकऱ्याला आवरून सावरून धरा, तुम्ही शेतकऱ्याला मदत करा. कर्जमाफी ही तर 100% झालीच पाहिजे, कारण की कोणत्या पण ह्याला प्रत्येकाला स्वतःच्या मालाचा भाव ठरवायची किंवा आता आपण किराणा दुकानात असो किंवा कुठं जरी गेलो तरी ते जी म्हणतील ती किंमत आपल्याला ताई द्यावी लागते तिथं.
हो, बरोबर.
हम्म.
हं.
आणि असा एकच एकमेव शेतकरी आहे की त्याच्या मालाची किंमत घेणारा ठरवतो. मग ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल असतो ना त्यावेळेस त्याच्या मालाला भाव नसतो आणि ज्यावेळेस व्यापाऱ्याकडे जाईल तिथून पुढे त्याला नुसती सोन्यासारखी आग लागते आणि त्याला 50 आणि 60 आणि 70 रुपये किलो ज्वारी आपण जर दुकानात गेलो तर सध्या भेटते.
हो, बरोबर. हं.
मग ती ज्वारी दुकानात आली कुठून?
हो.
शेतकऱ्यापासून आली. मग ज्यावेळेस शेतकऱ्याकडे ही माल असते त्यावेळेस तुम्ही फक्त 30 रुपये 40 रुपये किलो ना घ्या ना, बघा शेतकरी कुठं जातोय.
बरोबर. हं, बरोबर.
म्हणजे आमच्यापाशी असते त्यावेळेस त्या मालाची किंमत मातीमोल असते आणि ज्यावेळेस तुमच्याकडे आलं की त्यावेळेस तुम्ही त्याचा सोन्यासारखा त्याचा भाव तुम्ही करून विकताय.
हो.
मग ही एक शेतकऱ्याची चेष्टाच लावली ना, मग व्यापारी असल किंवा ही सरकार असल.
हं, बरोबर.
पण मला म्हणायचंय की ही कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि शेतकऱ्याला कुठेतरी धीर दिला पाहिजे.
बरोबर. हं.
आता फडणवीस साहेबांचं पण म्हणणं येतंय की ज्या वेळेस खरंच तशी वेळ आली तर आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करू. आता रोज ताई प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांना आत्महत्या केली ही कानावर येते, असा एक पण दिवस खडा नाही की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही म्हणून.
हो.
मग आणखीन किती शेतकऱ्यांचा अंत बघायचा ह्या सरकारला.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे की ह्या सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि खरंच ज्या शेतकऱ्याची गरज आहे की कर्जमाफीची त्या शेतकऱ्याचं कर्ज ह्यांनी माफ करावं आणि त्यांना धीर द्यावा त्यांना. कारण की जर त्यांच्या कर्त्या पुरुषांना जर आत्महत्या केली तर कर्ज तर फेडावंच लागतंय, पण त्यांच्या डोक्यावरचं छत्र हरवतंय, घरातला कर्ता पुरुष जातोय आणि सगळी जिम्मेदारी त्या महिलांवर असेल किंवा खेळत्या लेकरं जे असतात का त्यांच्या डोक्यावर जिम्मेदारी येऊन पडती आणि घर सावरण्याची हिंमत त्यांना नसलं तरी बळच आणावी लागते लहान लहान मुलांना सुद्धा. अशी परिस्थिती शेतकऱ्यावर आहे ती.
बरोबर. हो, बरोबर आहे. अजित पवार असं म्हटले, की शेतकऱ्यांना सवय लागली कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. आणि आपण जर पाहिलं तर याच अजित पवारांचा जवळपास 70,000 कोटींचा घोटाळा बाहेर आला होता.
हो.
मग शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं मागणं हा गुन्हा आहे, की यांचं राजकारणामध्ये जाऊन आपल्या शेतकऱ्यांचाच पैसा लुबाडण्याचं काम करताय, यावरती तुम्ही काय सांगाल?
अहो, शेतकऱ्यापासलाच ह्यांच्यापाशी जे साचलेला आहे पैसा अडका ती पूर्ण शेतकऱ्याचा साचलेला आहे.
बरोबर.
मला काय म्हणायचंय की जर ह्यांच्यापाशी जी भंगार जी आहे ना साचलेलं ताई, ती भंगार जरी विकलं ना तरी शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी होईल.
हो. हो, बरोबर.
हा, इतकं ह्यांच्यापाशी साचलेलं आहे, पण ह्यांना शेतकऱ्याचं खच्चीकरण करायचंय आणि शेतकऱ्याला त्यांना ही द्यायचं नाही, हा पुढे जाऊ द्यायचं नाही.
पुढे जाऊन.
आणि हे शेतकऱ्याच्या जीवावर आणि शेतकऱ्यांचं म्हणजे ग्रामीण भागात म्हणा शेतकऱ्याचं म्हणा की म्हणणं कसं आहे बाबा आपल्याला एकतर पोलीस स्टेशनची पायरी चढायची नको दवाखान्याची, म्हणून शेतकरी बांधव महाग सरकतंय आणि शांत बसतंय.
हं. गप्प.
पण मला वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने कुठेतरी जागृत झालं पाहिजे आणि एकजुटीनं ह्या सरकारला तोंड देऊन आपल्या हक्काचं जे जे काय आहे ना ती मागून जरी मिळत नसलं ना तर हिसकावून घेतल्याशिवाय आता पर्याय नाही.
हो, बरोबर.
आणि प्रत्येक शेतकऱ्याला आणखीन माझी हात जोडून विनंती आहे की आत्महत्या हा शेवटचा पर्याय नाही. आपण लढू शकताय, आपण हक्कानं त्यांना कॉलरला धरून म्हणू शकताय की बाबा आमचं कर्जमाफी कर, कारण की आपण त्यांना त्या खुर्चीवर बसवलंय आणि त्यांना खाली देखील खेचायची ताकद आपल्या मनगटात आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे कुणीही आत्महत्या न करता संघर्षाची तयारी प्रत्येकाने ठेवावी.
हो, खूप छान संदेश दिला ताई तुम्ही, की ज्या पद्धतीने आपण त्यांना या स्तरावरती नेऊन ठेवलंय, त्याच पद्धतीने आपल्यात खाली ओढण्याची सुद्धा ताकद आपल्या शेतकऱ्यांमध्ये आहे. हा खूप छान संदेश आहे शेतकऱ्यांसाठी. आणि आपण जर पाहिलं तर आता सध्या नुकसान भरपाई, त्यानंतर रब्बीचं जे anudan आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. परंतु ते सरकारने जाहीर केलेलं आहे हेक्टरी 10,000. पण शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या खात्यात खूप कमी रक्कम जमा होती. हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही नाही ताई, बरोबर आहे ही. कारण की ज्या दिवशी मी तिथं उद्धव ठाकरे साहेब आले होते ना, त्या दिवशी पण मी तिथं भाषण केलं, तर त्यावेळेस तिथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की ताई आमच्या खात्यावर 2 रुपये आलेत, कुणी सांगितलं आमच्या खात्यावर 6 रुपये आलेत.
हो. हो, बरोबर.
म्हणजे शेतकऱ्याची किती चेष्टा लावली ह्यांनी, ह्याच्यावरून कळालं मला की अहो शेतकरी असं मनातून इतका खचून गेलाय ना, त्या दिवशी अक्षरशः प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी आलं आणि म्हणजे त्या वेदना सहन झाल्या नाहीत.
हो. बरोबर. हो.
मी तिथं सुद्धा आक्रोश केला आणि मी सुद्धा शेतकऱ्यासाठी उपोषण केलं.
हं, हं.
माझ्यावर सुद्धा इतका दुःखाचा डोंगर आला होता. माझे सासरे वारले तरी सुद्धा मी तेवढे दुःख बाजूला ठेवलं आणि तिसऱ्या दिवशी विधी उरकून मी चौथ्या दिवशी आमरण उपोषण, 5 दिवस तिथे मी आमरण उपोषण केलं. अखेर आमच्यावर कुणीही लक्ष दिलं नाही आणि कुणीही काही विचारपूस करायला नाही. ज्यावेळेस मी झाडावरती चालले आणि म्हणलं की जसा माझा शेतकरी मरते तसं मी पण गळापास घेते आणि माझं जीवन संपवते, त्यावेळेस मग कलेक्टर आले, राणादादा आले आणि त्यांनी सांगितलं की तुमची जी मागणी आहे ते आम्ही सरकारपर्यंत पोहोचवू, मुख्यमंत्र्यापर्यंत, आणि लवकरात लवकर आम्ही ह्याच्यातून मार्ग काढू.
हं. हो. हं.
तर 7 छावण्या उभ्या राहिल्या ताई, किंवा जनावरांचा तर प्रश्न सुटला तिथं आणि शेतकऱ्याचा पण प्रश्न आम्ही सोडवू असं त्यांनी सांगितलंय.
हो. हं, हं.
आणि जरी आणखीन त्यांनी ह्याच्यावर जरी नाही काही निर्णय घेतला तरी आम्ही पुढचं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहोत.
हो, नक्कीच ताई. तुम्ही जे शेतकऱ्यांसाठी पाऊल उचललं ते खूप महत्त्वाचं होतं आणि एक महिला म्हणून तुम्ही जे धाडस दाखवलंय ते अनेक महिलांना प्रेरित करतं. तर धन्यवाद ताई.
हो.